आपण इयत्ता पहिलीमध्ये मुळाक्षर शिकलेलो आहोत. इयत्ता दुसरीमध्ये पण आपण आपल्याला मुळाक्षर शिकवली जातात आणि त्याच मुळाक्षरांना आपण काय लावत असतो? स्वरचिन्हे लावत असतो. आणि त्या स्वरचिन्हांच्या पासून आणि मुळाक्षरांच्या पासून आपण काय करत असतो? शब्द तयार करत असतो. तर आता आपल्याला एखादा, तर माझ्याकडे सुद्धा शब्द आहेत बघा. हा कोणता शब्द आहे? अ. हा कोणता आहे? आ. हा कोणता आहे? ई. हा अ. आपण अ म्हणलं की काय म्हणतो रे? कोणता शब्द तयार होतो? अननस. बरोबर आहे. मग मका. बरोबर आहे. मग अशा या शब्दातूनच आपल्याला अर्थपूर्ण आता मला शब्द तुम्ही तयार करणार आहात. बघा, कसा होईल रे सांगा? अर्थपूर्ण शब्द तयार करायला. आई. मग आला एकदा कुठला काढून ठेवला पाहिजे बाजूला? तो बाजूला काढू. हो, बरं, ठीक आहे. काढला. हा, आता सांगा कोणता आला? आई. कोणता शब्द तयार झाला? आई. मग असेच आपण या शब्दाला, आता हा काना आहे. हा काय आहे? काना. म्हणजे हा काना आपला स्वर आहे. मग काना म्हणजेच काय आला? स्वर. मग काना हा स्वर लावून आपल्याला शब्द तयार करायचा आहे. मग एखादा शब्द सांगा बघू कान्याचा. कान्याचा शब्द सांग. काना, काना देऊन शब्द तयार करायचा. काना, काना म्हणजे माहितीये का? काम. कुठला शब्द तयार झाला? काम. आता वेलांटी तुम्ही करा बघू. ही कोणती वेलांटी आहे? हा, विकास. Very good. मग असे जे आहेत वेलांटी, उकार, काना, हे स्वरचिन्ह आहे. हे काय आहे? स्वरचिन्ह. फळ्यात पाडून दाखवतो तुम्हाला स्वरचिन्ह. एखादं दाखवते बघा आता. हा, हे कोणतं स्वरचिन्ह असेल? वेलांटी. आणि हा कोणतं चिन्ह आहे? काना. म्हणजे असेच आपल्याला आता उकार असतो असा, हा सुद्धा काय झाला? उकार. हे चिन्ह आहे. या चिन्हांचा वापर करून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आणि केलेल्या अर्थ शब्द ह्याच्यापासून, अर्थपूर्ण शब्दांपासून ते शब्द क्रमाने लावायचे आणि अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. आता मी तुम्हाला साहित्य दिलेलं आहे. मग त्या साहित्यापासून तुम्ही काय करणार आहात? शब्द तयार करणार. आणि शब्दांपासून काय तयार करणार? काय करणार? अर्थपूर्ण वाक्य तयार करणार आहात. मग आता कुणी कुणी केलंय बघा. सुरुवात करा कृती करायला. मी पाहायला येणार आहे. करा, कृती करायला सुरुवात करा. चिन्ह आहे, हे चिन्ह हातात धरून दाखव. हे चिन्ह कोणतं आहे सांग? वेलांटीचं. कोणती वेलांटी आहे ही? पहिली. दुसरी वेलांटी दाखव मला.
दुसरी वेळ. आता यातलं हे दाखव, दोन मात्र्यांचं चिन्ह दाखव. Okay, very good. काना, काना दाखव. हा कोणतं का? ओके, आता त्याच्यातले शब्द तयार कर. हा, कोणता शब्द तयार झाला? मा. हा कोणता शब्द अक्षर आहे रे? मु. व्हेरी गुड, छान. हा, इथे पण अक्षर तयार केले ना? वा वा वा, छान. कोणतं अक्षर तयार झालं हे? हा, उभं राहून सांग. औषध म्हण बघू. तू सांग बाळा, तोंडात बोट घालायचं नाही.
औषध.
हा, हा सांग.
जड.
जड. हा काय केला रे? गहू. बघ बघ, गहू शब्द बरोबर आहे का? नाही ना? मग आता कसा तयार करणार बघ. शोध आता त्यातला शब्द. कुठला आहे? एक. व्हेरी. काय तयार केले?
ऊस रसाळ आहे.
ऊस रसाळ आहे.
आणि गोड आहे.
Very good. म्हणजे काय तयार केलंस तू? या शब्दांपासून काय तयार केले हे?
वाक्य.
वाक्य तयार केले. म्हणजे शब्दांचा काय झाला तुझा हा डोंगर. तू सांग आंबा, आंब्याचं सांग.
आंबा छान आहे.
आंबा कसा असतो? छान असतो. अजून कसा असतो? रसाळ आहे. अजून काय असतो? गोड असतो. Very good. आई कोणतं झालेलं आहे? आई. Very good. Okay, very good. तू कुठला केला? नथ. हा कोणता आहे? जय. तू सांग. अंगण. ओट. व्हेरी गुड, छान छान.